नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
मित्रांनो, Magel Tyala सौर पंप योजना या योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी अर्ज भरले आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी पेमेंट सुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. मात्र याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे अर्ज हे रिजेक्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. त्याचं कारण असं आहे की झालंय असं, अर्ज करताना आपल्याला काही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या आणि या सूचनांमध्ये स्पष्ट आणि सरळ सरळ सांगण्यात आलेलं होतं की ज्या शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन नाही अशा शेतकऱ्यांना Magel Tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पंप मिळणार आहे. आता याच्यामध्ये काय झालं, बऱ्याच शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन आहे. आता बरेच सारे शेतकरी बांधव कमेंट सुद्धा करतात, विचारपूस सुद्धा करतात, चौकशा करतात की विजेचं कनेक्शन असल्यानंतर सोलार पंप मिळणार का? आता सूचनांनुसार जर आपण बघितलं तर त्यामध्ये असं दिलेलं नाही की ज्या शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन असेल त्या शेतकऱ्यांना सोलार मिळणार नाही, असं त्यामध्ये कुठेही नमूद केलेलं आपल्याला मिळणार नाही. परंतु मग त्यात असं सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा नाही अशा शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी अर्ज करावा आणि ज्यांच्याकडे कनेक्शन आहे सर्वेनंतर त्यांच्याकडे वीज पुरवठा आहे हे सुद्धा त्या ठिकाणी सिद्ध होईल आणि मग आपला अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येते आणि त्यांना सौर पंप मिळेल की ज्यांच्याकडे कनेक्शन नाही असं त्यांना सांगितलं जातं. मग त्यांचा सर्वे होईल, त्यांची विहीर असेल, बोर असेल हे जाणून घेण्यासाठी एक सर्वे त्या ठिकाणी केला जाईल आणि त्यानंतर त्या शेतकरी बांधवांना सौर पंप त्या ठिकाणी मिळेल. पण पीएम कुसुम योजनेचं कसं होतं की त्यामध्ये अगोदर सर्वे व्हायचा, त्यानंतर पेमेंट करावं लागायचं. परंतु मित्रांनो, Magel Tyala सौर कृषी पंप योजनेची जर प्रक्रिया आपण बघायला गेलो तर अर्ज भरायचा असतो. अर्ज भरल्यानंतर अगोदरच ते तुमच्याकडून पेमेंट करून घेतात. पेमेंटचं ऑप्शन येतं, मग पेमेंट करायचं. पेमेंट झाल्याच्या नंतर तुमचा सर्वे केला जाणार त्यामध्ये. त्यामुळे एखाद्या वेळेस जर सर्वे झाला आणि सर्वेमध्ये त्या शेतकऱ्याकडे विजेचं कनेक्शन दिसलं किंवा त्या ठिकाणी कळालं तर त्या शेतकरी बांधवाचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतात. म्हणून अशा शेतकऱ्यांनी सुद्धा सध्या तरी पैसे भरू नयेत. आता प्रश्न उरतो की बाबा जर कोटेशन भरलेलं आहे परंतु कनेक्शन भेटलेलं नाही, मग नेमकं काय करायचं? मला तर सोलार हवंय, कनेक्शनचे पैसे तर वाया जाईल जर अर्ज भरला तर. त्यासाठी सुद्धा एक ऑप्शन होतं की ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन भरलेलं आहे आणि कोटेशन भरलेलं असून त्यांना जर विजेचं कनेक्शन अद्याप मिळालेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दोन ऑप्शन दिले जातात की तुम्हाला विजेचं कनेक्शन हवंय की सोलार पंप हवाय. आणि मग जर तुम्ही सोलार पंप पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळा अर्ज ते त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करून घेतला जातो. आता त्यानंतर त्यांचा ग्राहक क्रमांक टाकून मग त्यामध्ये ऑप्शनचा वापर आपल्याला करता येणार होता. आता अशा शेतकऱ्यांना की ज्यांच्याकडे अगोदर विजेचं कनेक्शन आहे अशा शेतकरी बांधवांसाठी एखाद्या वेळेस भविष्यात असं काही ऑप्शन येऊ शकतं की ज्याच्या अंतर्गत अगोदर जर आपल्याकडे अधिकृत कनेक्शन असेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा सोलार पंप घेता येईल. मात्र सध्या तरी असं कुठल्याही पद्धतीचं ऑप्शन आपल्याला बघायला भेटत नाही.
आता बघायला गेलं तर काही शेतकरी बांधव अशी सुद्धा भावना बाळगून आहेत, अशी सुद्धा मनाशी खुणगाट बाळगून आहे की विजेचं कनेक्शनच गरजेचं आहे, कारण सोलार पंप पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी देत नाही. जशी विजेची मोटर पाणी देते, एखा म्हणजे एखाद्या वेळेस लांब पाईपलाईनवरती जर पाणी विजेच्या मोटरनं येत येतं तसं पाणी सोलारच्या मोटरने येत नाही. असं बरेच सारे शेतकऱ्या बांधवांची भावना आहे, म्हणणं आहे. मग आता नेमकं खरं काय आणि खोटं काय हे जर तुम्ही अनुभवत असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी मिळत राहतील. आता नवीन सरकार आलेलं आहे, नवनवीन योजना ही लॉन्च करतील. बऱ्याच साऱ्या योजना पहिले या पहिले घ्या या तत्वावरती असतात, फर्स्ट कम फर्स्ट सर्ववरती असतात. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर माहिती मिळणं गरजेचं असतं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता एकंदरीत जर सांगायचं झालं तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन आहे अशा शेतकरी बांधवांनी पैसे सध्या तरी भरू नये, कारण एखाद्या वेळेस जर त्यांचा कन अर्ज रिजेक्ट झाला तर त्यांचे पैसे अडकून बसतील, वाया जाणार नाहीत परंतु अडकून बसतील, पैसे मिळतील मात्र ते कधी मिळतील हे सांगता येणार नाही. मन म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे आज जरी विजेचं कनेक्शन आहे त्या शेतकऱ्यांनी जरी Magel त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर त्या शेतकरी बांधवांनी पैसे भरू नयेत. आता ज्यांनी भरलेले असतील तर त्यांना आता सर्वे करावा लागेल आणि सर्वेमध्ये त्यांच्याकडे विजेचं कनेक्शन जर निघालं तर एखाद्या वेळेस त्यांचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. तर मित्रांनो, अशी माहिती होती जी की आपल्याला उपयोगी पडेल अशी अपेक्षा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Thank you.